सध्या सुरू असलेल्या मुसळधार पावसानं जिल्ह्यातील जनजीवन प्रभावित झालं आहे, तर शहरी भागात देखील मोठा फटका बसला आहे. यातच शहरातील रवीनगर चौकात असलेल्या काही दुकानांमध्ये पाणी शिरल्यानं व्यापाऱ्यांचं लाखोंचं नुकसान झालं आहे. अमरावतीत मध्यरात्री आलेल्या मुसळधार पावसानं शहरातील रवीनगर चौकातील शिवाजी कमर्शियल कॉम्प्लेक्समधील जवळपास 10 दुकानांमध्ये पाणी शिरलंय. त्यामुळे प्रत्येक दुकानदाराचं लाखोंचं नुकसान झालं आहे. महानगरपालिकेकडून मोटर लावून पाणी उपसण्यात आलं, मात्र महानगरपालिकेच्या हलगर्जीपणामुळेच आमच्या परिसरात पाणी शिरल्याचा आरोप व्यापाऱ्यांनी केला आहे.
लावून टाक लवकर. थांब एक मिनिट थांब.